विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. नेक्स्ट लेक्चर आहे आपलं. हा सिलेबसचा जो दुसरा पॉईंट आहे त्याचा सबसेक्शन फोर्थ पॉईंट आहे, म्हणजे हा दुसरा पॉईंट आपला पूर्णपणे संपतोय. सिलेबस जो आहे तो वेग घेतोय, त्याच्यामुळं लवकरात लवकर हे संपून टाका, याच्या नोट्स तयार करा. याचा सिलेबस सोशोलॉजीचा एकच ऑप्शन फायदा आहे की सिलेबस थोडासा इतर तुलनेने कमी आहे आणि रिव्हिजनसाठी आपल्याला बाकी विषयांना वेळ देता येतो, त्याच्यामध्ये आहे. हा दुसरा पॉईंट आहे सिलेबस. तुम्ही सिलेबसच्या प्रत्येक पॉईंटनुसार चाललो आहे. हे स हेडिंग जे आहेत, मेन हेडिंगला दहा पॉईंट आहेत, दहा पॉईंटमध्ये परत सब पॉईंट आहेत. त्यातला पहिला पॉईंट आपला पूर्ण संपला आहे, दुसऱ्या पॉईंटमधला हा शेवटचा पॉईंट आहे, ह्याच्यामध्ये आपण पाहतोय. हा पॉईंट बेसिकली कशाशी रिलेटेड आहे तर नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथडॉलॉजी जे आहे ते कोणत्या कोणत्या आहेत, फक्त त्यांची ओळख करून घ्यायची, नंतर आपल्याला त्याच्यावर सविस्तर बोलायचंच आहे नेक्स्ट टॉपिक्समध्ये. नॉन पॉझिटिव्हिस्ट, आता आत्तापर्यंत काय पाहिलं आपण, पॉझिटिव्हिझम पाहिला म्हणजे प्रत्यक्षवाद पाहिला, डरकेम वगैरे जे आहेत विचारवंत त्यांनी कशा प्रकारे समाजशास्त्राचा समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून संशोधन केलं, वेगवेगळ्या थिअरीज मांडल्या, ह्याच्याबद्दल आपण चर्चा केली. आता नॉन पॉझिटिव्हिस्ट वेग वेगवेगळ्या मेथड्स आपल्याला काय काय आहे त्यांची ओळख करून घ्यायची, नेमक्या कोणत्या कोणत्या मेथड्स आहेत ज्या माध्यमातून समाजशास्त्राचे अनेक विषय जे आहेत त्या विषयांशी चर्चा केली गेलेली आहे. हे लास्ट लेक्चरला आपण यांच्याविषयी थोडक्यात पाहिलं होतं. काय सा जे पॉझिटिव्हिझम असू दे किंवा नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथडॉलॉजी असू दे, याच्याबद्दल कोण कोण काय काय बोललं आहे, म्हणजे त्याचे बेसिक साधारणपणे ही मेथडने अभ्यास केला पाहिजे, अशा प्रकारे संशोधन केलं पाहिजे, याच्याबद्दल कोणते कोणते विचारवंत आग्रही होते, त्यांची काही नावं आहेत, अतिशय महत्त्वाची नावं आहेत एक्झामच्या दृष्टिकोनातून, प्रत्येक नाव आपल्याला माहीत पाहिजे. पॉझिटिव्हिझमची प परत एकदा मी नावं सांगतो, लास्ट लेक्चरला पण सांगितलं तर परत सांगतो. पॉझिटिव्हिझममध्ये काय महत्त्वाचे कोण आहे, ऑगस्ट कॉम जे आहे ह्यांनी पॉझिटिव्हिझमबद्दल हा अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि या माध्यमातून चर्चा करण्यासाठी त्यांनी आग्रही आहेत. जे एस मिल आहेत, त्याच्यानंतर डरकेम आहेत, पार्सन्स आहेत, हे साधारणपणे पॉझिटिव्हिझम. आणखी बरेच आहेत पण हे मेजर जे आहेत ते आपल्याला माहीतच पाहिजे, असे साधारण हे नावं आहेत. इंटरप्रिटिव्हिझममध्ये कोण आहेत तर मॅक्स वेबर आहे, सिमेल आहे, जॉर्ज सिमेल जे आहेत ते आहेत, अल्फ्रेड शुट्झ आहेत, बर बर्जर आहेत, लुकमॅन आहेत, गाल गार्ड फिनकेल आहेत. त्याच्यानंतर क्रिटिकल अप्रोच जो आहे, क्रिटिकल अप्रोच मार्क्स यांनी आणला. कार्ल मार्क्स नंतर क्रिटिकल अप्रोचबद्दल जगभरात चर्चा झाली आणि कार्ल मार्क्स यांनी सांगितलं की या पद्धतीने जायला पाहिजे, त्या माध्यमातूनच नवीन जगाची रचना होणार आहे. आणखी त्याच्या पुढे जाऊन मग फ्रँकफर्ट यांनी पण ती आयडिया पुढे नेली, आणखी बरेच आहे, फुकोपर्यंत लोक येतात, ते आपण पाहू पुढं. हे साधारणपणे मग हे अप्रोचेस आहेत. आता या अप्रोचबद्दल पॉझिटिव्हिझमबद्दल आपण चर्चा केली आहे, पण थोडक्यात काय होतं पॉझिटिव्हिझममध्ये तर प्रत्यक्षवादात तर हे शास्त्रीय आहे. शास्त्रीय म्हणजे वैज्ञानिक पद्धतीने समाजाचा अभ्यास केलेला गेलेला आहे, माणसा माणसांचा अभ्यास केला गेलेला आहे, माणसा माणसातल्या संबंधांचा अभ्यास वैज्ञानिक पद्धतीने साधारणपणे पॉझिटिव्हिझमच्या माध्यमातून पहिल्यांदा केला गेला. त्याच्यानंतर वस्तुनिष्ठ पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वस्तुनिष्ठ म्हणजे साधारण ऑब्जेक्टिव्हली जे आहे युनिव्हर्सली सगळं सारखं पाहिजे ते दिलंच पुढं. एकाच सार्वत्रिक पद्धतीने समाजशास्त्राचा अभ्यास करणं म्हणजे एकच पद्धत, म्हणजे एखाद्या जे आहे ते वापरलं म्हणजे विज्ञानामध्ये जे आहे एकच पद्धत आहे. काय करायचं, सर्वात पहिल्यांदा तुम्ही जे आहे एखाद्या विज्ञानाचा टॉपिक घेतला तर तुम्ही ऑब्झर्व करता, ऑब्झर्व करत राहता, ऑब्झर्व केल्यानंतर काही निरीक्षणं मांडता, मग ते निरीक्षणं मांडलेली निरीक्षणं प्रयोग करून पडताळता, म्हणजे त्या निरीक्षणं पडताळतात. पडताळल्यानंतर जे रिझल्ट येतात ते रिझल्ट वारंवार अनेक पडताळण्या केल्यावर सेमच येतात का, मग ते तुम्ही पाहता. सेम आल्यानंतर काय त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी थिअरी क्रिएट करता आणि ती थिअरी अनेक वेळा पडताळली जाते आणि त्याच्यानंतर साधारणपणे साधारण सर्वसामान्य माणसाच्या त्याच्या जे उपयोगात आहे, म्हणजे त्याचं बेस्ट एक्झाम्पल काय घ्यायचं तर समजा टू व्हीलर आहे, चाकाचं जे आहे वेगवेगळ्या टू व्हीलर मार्केटमध्ये येत असतात, मग त्याच्या वेगवेगळ्या सायंटिफिक टेस्ट झालेल्या असतात, त्याच्यानंतरच ते येतात. मग यांचं काय म्हणणं होतं पॉझिटिव्हिजमच्या माध्यमातून की समाजाचा म्हणजे माणसा माणसांचा पण असाच अभ्यास करायचा की सगळा अभ्यास एकाच पद्धतीने केला गेला पाहिजे आणि ती पद्धत म्हणजे हीच विज्ञानाची, असं यांचं मत होतं. मग याच्यामध्ये अनेक आहे, म्हणजे डर्केमॅनची सुसाईडची थिअरी आहे, म्हणजे आत्महत्या. डर्केमॅनने काय सांगितलं की आत्महत्या ही गोष्ट आहे ही केवळ आणि केवळ सामाजिक गोष्ट आहे, ही सायकोलॉजिकल नाही आहे. म्हणजे एखादा गोष्ट माणूस सायकोलॉजीने वीक आहे म्हणून आत्महत्या करत नाही, तर हा समाज त्याला आत्महत्या करायला भाग पडतो, अशा प्रकारचं डर्केमॅनची थिअरी आहे, ते येईल आपल्याला पुढं. नेक्स्ट जे आहे इंटरप्रिटिव्हिजम जे आहे, इंटरप्रिटिव्हिजममध्ये काय आहे की याच्यामध्ये अर्थ लावण्यावर भर दिला आहे की अर्थ म्हणजे माणूस एखादी गोष्ट का करतोय, त्यामागं त्या माणसाचा उद्देश काय आहे, इंटेन्शन काय आहे, हे साधारणपणे इंटरप्रिटिव्हिजम या माध्यमातून काही लोकांनी विज्ञानाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, सायन्सचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे समजा एखादा माणूस आहे तो जे काय म्हणजे अनेक कारणं आहेत, म्हणजे आत्महत्या का करतो याच्यामागे नक्की काय कारण आहे की त्याला काय त्रास आहे, जॉब प्रेशर आहे, ग फॅ फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत, असं साधारण मिनिंग शोधण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो. त्याच्यानंतर क्रिटिकल अप्रोच जो आहे, क्रिटिकल अप्रोच कशावर भर देतो बघा की सामाजिक अन्याय, सामाजिक अन्याय याच्यावर भर देतो. म्हणजे काय, समजा एक उदाहरण घ्यायचं तर कार कार्ल मार्क्स काय म्हणतात की जगभरामध्ये जगभरामध्ये फक्त दोनच वर्ग आहेत, एक आहे आहेरेवाला, दुसरा आहे नाहेरेवाला. आहेरेवाल्याकडे काय आहे तर आहेरेवाल्यांकडे जगभरातली सगळी सगळी साधारणपणे मीन्स ऑफ प्रोडक्शन म्हणजे उत्पादनाची सगळ्या साधनांची मालकी ही आहेरेवाल्यांकडे आहे. मग उत्पादनाची साधनं कोणतं आहे, भूमी, भांडवल. भूमी हे आहेरेवाल्यांकडे आहे, भांडवल हे आहेरेवाल्यांकडे आहे. नाहिरेवाल्यांकडे काय आहे, हे काहीच नाही आहे, त्यांच्याकडे फक्त श्रम आहे. आणि मग या श्रमाचं शोषण केलं जातं आणि मग त्यांच्यामध्ये वर्गसंघर्ष करतात. आणि या सामाजिक अन्यायाच्या माध्यमातून समाजाचा अभ्यास केला गेला आणि समाजाची नवीन मांडणी पा करण्याचा प्रयत्न कार्ल मार्क्स यांनी केला, फ्रँकफर्ट यांनी केला, फुको यांनी केला. हे साधारण हा अप्रोच आहे बघा. नेक्स्ट जे आहे सत्ता म्हणजे पॉवर कशा प्रकारचे आहे, भेदभाव कसे आहेत, स्ट्रक्चरल जे आहेत भेदभाव कशा प्रकारे केले जातात, अशा प्रकारच्या चर्चा या माध्यमातून आहेत. हे साधारण आपण परत डिटेल येणार आहे बघा. म्हणजे हे नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथड्स आहेत, ही पॉझिटिव्हिजमवाली जी आहे या सोडून या नवीन पद्धतीने सुद्धा बऱ्याच बऱ्याच जणांनी अभ्यास केला आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. नेक्स्ट जे आहे थोडक्यात सर, आता हे मिशेल जे आहेत, मिशेल त्यांचं फेमस तुम्ही चित्र पाहिलं असेल त्यावेळेस की युरोपमध्ये ज्यावेळेस प्रबोधनाचा काळ होता आणि प्रबोधनाच्या काळामध्ये ज्यावेळेस धर्मगुरूंची जागा ही विज्ञानाने घेतलेली होती आणि सत्तेला हे धर्मापासून वेगळं केलेलं आहे, म्हणजे जे चर्च आणि सगळं फ्रान्समध्ये जे सगळा उठाव फ्रेंच राज्यक्रांती झाली आहे त्यातून स्वातंत्र्य, समता, बंधुता ही सगळी मूल्य आली, हा सगळा युरोपामध्ये प्रबोधनाचा काळ चालू आहे, एनलायटनमेंटचा काळ चालू आहे. आणि त्यावेळेस मिशेल जे आहेत, मिशेल एंजलो यांचे जे फेमस एक चित्र आहे, त्यांनी काय केलं ते क्रिएशन ऑफ ॲडम नावाचं एक फेमस पेंटिंग काढलं होतं. आणि त्या पेंटिंगचं काय मिनिंग होतं, तर पेंटिंगचं त्यांचं असं म्हणणं होतं की आता या मनुष्य जो आहे, माणूस जो आहे तो माणूस हा देवापासून मुक्त झालेला आहे, असं फेमस होतं. म्हणजे नाळ दाखवली होती, जशी बाळाची नाळ असते ती देवाला चि देवांना चिकटली, त्याच्या माध्यमातून माणूस जगतोय, पण आता ती तुटलेली आहे आणि आता माणूस स्वतः स्वावलंबी झाला आहे, माणसाला देवाची गरज नाही, अशा प्रकारचे फेमस होते ते प्रबोधनाच्या काळात आलेले. आणि त्याच्यानंतर ते पॉझिटिव्हिजम आलं आणि मग हे नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथडॉलॉजी आलं. नॉन पॉझिटिव्हिस्टमधलं आता पहिल्यांदा आपण थोडक्यात ओळख करून घेऊ ती इंटरप्रेटिव्हिजमची. याला मराठीमध्ये व्याख्यात्मक दृष्टिकोन म्हणतात. की व्याख्यात्मक दृष्टिकोनातून समाजशास्त्राचा कसा अभ्यास करायचा, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आहे ना जे आहे त्यांनी वेबर यांनी सब्जेक्टिव्हिटीचं जे आहे ते VERSTEHEN नावाचा एक कन्सेप्ट आणला. VERSTEHEN नावाचा कन्सेप्ट आणला कुणी, मॅक्स वेबर यांनी. आता VERSTEHEN म्हणजे हे नाव काय बघा, बऱ्याच तुम्ही ना समाजशास्त्राचं पहा, हे गोष्टीमध्ये कायम अगदी पर मेन्स दिलेल्या मुलांचा पण गोंधळ झालेला असतो. VERSTEHEN म्हणजे काय? VERSTEHEN हे अतिशय सोपी गोष्ट आहे. VERSTEHEN हा जर्मन शब्द आहे. VERSTEHENचा मराठीमध्ये असा अर्थ होतो की ही एक समजून घेण्याच्या प्रक्रियेला VERSTEHEN असे म्हणतात. समजून घेण्याची प्रक्रिया जी आहे, ज्या ज्या माध्यमातून आपण समजून घेतो त्याला VERSTEHEN हे नाव आहे. आणि हे कोणी आणलं आहे तर वेबर यांनी. आणि हे कशाचं आहे, इंटरप्रेटिव्हिजमचे आहे. म्हणजेच समजून इंटरप्रेटिव्हिजमचा पण अर्थ तोच आहे की इंटरप्रेट करायचं आहे तुम्हाला की एखादा माणूस एखादी गोष्ट का करतोय आणि त्याचं साधारण त्याचं जे आहे त्याचं सगळं संशोधन करायचं आणि जे पुढे त्याच्या माध्यमातून जे थिअरीज येतील ते डेव्हलप करायचे. समाजातील गोष्टी, पुढचं हे महत्त्वाचं बघा, समाजातील गोष्टी वास्तव नसतात तर लोकांच्या अर्थनिर्मितीवर अवलंबून असतात. म्हणजे समाजातील कोणत्याही गोष्टी ज्या समाजशास्त्रामध्ये आपण अभ्यास करतोय मानव मानव संबंधांचा, मानव आणि वेगवेगळ्या गटांचा, मानव आणि समाज समाजांचा, देश देशांचा, राष्ट्र राष्ट्रांचा, असं जे काय सगळा अभ्यास जो करतोय त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की समाजातील कोणत्याही गोष्टी या वास्तव नाहीत. परत एकदा सांगतो, समाजातील कोणत्याही गोष्टी या वास्तव नाहीत तर या लोकांच्या अर्थनिर्मितीवर तयार होतात, की लोक त्याच्या पा जे अर्थ आहेत त्याच्या मागचं जे सगळे अर्थ मिनिंग्ज आहेत त्याच्यावर या गोष्टी तयार झालेल्या असतात. ह्याच्या अनेक पर्स्पेक्टिव्हमध्ये आपल्याला बोलता येईल. ह्यातलं एक साधारण उदाहरण घ्यायचं तर अर्थनिर्मिती कशा प्रकारची बघा की आता जगभरामध्ये L G B T Q म्हणजे जे आहे लेस्बियन, ट्रान्सजेंडर, गे यांचं जे सगळं आहे आंदोलनं जी चाललेली आहेत, तर ह्याच्या आधीची जी प्रक्रिया होती की male female that is the only natural gender, हाच फक्त नैसर्गिक जे आहे लिंग भाव लिंगभाव जो आहे हा नैसर्गिक लिंगभाव म्हणजे पुरुष आणि स्त्री असा आहे. हा काय अर्थनिर्मिती आहे. आता ती वास्तव होती का, तर नंतर परत संशोधनातून असं कळलं की नाही, lesbian it's also natural, gay also natural, transgender is also natural. हे जे आहे तर ही अशा प्रकारची अर्थनिर्मितीची प्रक्रिया आहे, ही माणसातून तयार झालेली आहे. That is the interpretivism. हे VERSTEHEN आहे, म्हणजे समजून घेण्याची प्रक्रिया कशा प्रकारची आहे. ठीक आहे, जन्मताना ते बायोलॉजिकलच आहे बघा, म्हणजे ते सायन्समध्येच येतं, पण त्याच्यानंतर मांडणी जी केली आहे लोकांनी समाजामध्ये, तर समाजामध्ये लोकांनी काय मांडणी केली आहे अशा प्रकार. ह्याच्यामध्ये परत असं पण पाहता येतं बघा की डिव्हिजन ऑफ लेबर आहे, काम कसं आहे तर महिला ज्या आहेत त्या महिला या कायम घर सांभाळण्याचं काम करतात आणि पुरुष जे आहे ते कमवण्याचं काम करतात. आता ही गोष्ट ज्यावेळेस बायोलॉजिकल बर्थ होतो त्यावेळेस कुठून ठरवून आलेली नाही आहे, तर ही मानवनिर्मित गोष्ट आहे. ह्या त्याच्यामुळे ह्याचा अर्थ ह्या समाजाचा वेगवेगळ्या काळात बदलत गेलेला आहे. आता ज्या ज्या महिला आहेत त्या महिला आता सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ते स्वतः सगळं करू शकतात, त्या स्वतः जॉब पण करतात, ते घर सांभाळतात, या सगळ्या गोष्टी आहे. So that is the meaning creation. Meaning कशा प्रकारचं क्रिएट होतं आहे समाजामध्ये, हे साधारणपणे हे इंटरप्रिटिव्हिझममध्ये आपल्याला समजून घ्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून समाजाचा अभ्यास करायचा. नेक्स्ट जे आहे बघा याच्यामध्ये, नेक्स्ट जे आहे वेबरने हेच म्हणजे VERSTEHENची कन्सेप्ट मांडली आणि एक उदाहरण दिलं यांनी की पाया पडण्याची प्रक्रिया आहे की समजा एखादा जाऊन मंदिरात पाया पडला, मंदिरात पाया पडला तर पॉझिटिव्हिझम म्हणजे प्रत्यक्षवादाच्या माध्यमातून जे आपण पहिल्यांदा पाहिलं की नॉर्मल सायन्सचा जे मेथड आहे त्याच्या माध्यमातून आपण कसा अभ्यास करणार, पाया पडायला गेला, हां ठीक आहे पाया पडला, तो उभा कसा होता, त्याने हात कसे जोडले, तो वाकला किती, छा छातीमध्ये किती प्रकारे झाला आहे, त्याच्यानंतर कोणत्या जागेवर होता, कोणत्या अँगलला होता, त्याचं लॅटिट्यूड काय आहे, लॉन्जिट्यूड काय आहे, हे सगळे तथ्य गोळा केली. That is the positivism. ठीक आहे, सिम्पल उदाहरणाने सांगितलं मी. आता हेच जर आपण इंटरप्रिटिव्हिझममध्ये आलो तर ते कसं येणार ह्याच्यामध्ये VERSTEHENच्या माध्यमातून की तो पाया पडला आहे, पण तो पाया कशासाठी पडला आहे, त्याच्या मागचा अर्थ काय आहे, मिनिंग काय आहे, की त्याला अध्यात्म स्पिरिच्युअल त्याच्यामध्ये गोडी आहे त्याच्यामुळे तो ते रोज करतोय, की त्याला मनाला शांती पाहिजे म्हणून तो पाया पडतोय, की त्याची श्रद्धा आहे म्हणून पाया पडतोय, का त्याला घरच्यांनी सांगितले जाता जाता पाया पड बाबा, अशा प्रकारचे वेगवेगळे मिनिंग्स आहेत. तर त्या माध्यमातून या पद्धतीच्या माध्यमातून हे साधारणपणे याच्यामध्ये अभ्यास केला जातो. नेक्स्ट जे आहे ॲलन ब्रेमॅन नेक्स्ट टॉपिकमध्ये पण येईल, पण आता सांगून ठेवतो. ॲलन ब्रेमॅन जे आहे यांनी संशोधन जे आहे म्हणजे असं रिसर्च करण्याच्या ज्या ज्या पद्धती आहे त्याचं दोन विभागामध्ये साधारणपणे हे केलं, डिफरन्शिएट केले. पहिलं आहे क्वांटिटेटिव्ह आणि दुसरं आहे क्वालिटेटिव्ह. क्वांटिटेटिव्ह म्हणजे काय? ऑब्जेक्टिव्ह पर्स्पेक्टिव्ह, हे आपण वारंवार पाहिलं, आता मी त्याच्याबद्दल चर्चा नाही करत. आणि क्वालिटेटिव्हमध्ये काय येतं की मानवी अर्थ काय आहेत, माणसाच्या भावना काय आहेत, माणसाचे अनुभव काय आहेत, या माध्यमातून अभ्यास केला जातो. मग हे पॉझिटिव्हिजम जो आहे तो क्वालिटेटिव्हमध्ये येतो आणि हे जे नॉन पॉझिटिव्हिस्ट जे आहेत मेथड्स ते क्वालिटेटिव्हमध्ये येतात. साधारण यांचे विश्लेषण करण्याचा अर्थ अनुभव समजावून घेणे हे जे आहे मी ते सांगितले. ने नेक्स्ट पाहू याच्यामध्ये. नेक्स्ट मग पुढचा टॉपिक आहे फिनोमिनॉलॉजी. हे जे आहे बघा, मी परत एकदा सांगतो, VERSTEHEN फिनोमिनॉलॉजी हे अगदी तुम्ही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे, अनेक जणांनी मेन्स दिलेला असतात तरी त्यांना VERSTEHEN आणि फिनोमिनॉलॉजीचा फरक कळत नाही. ही फॅक्ट आहे एक्झामची. त्याच्यामुळं तुमचं बेसिक्स हे क्लिअरच असलं पाहिजे, त्याच्याशिवाय ती एक्झाम पास होता येणार नाही. तुम्हाला इंटरप्रिटिव्हिजम कळाले काय काय त्याच्या मागचा अर्थ शोधायचा आहे. फिनोमिनॉलॉजी ही त्याची एक पुढची स्टेप आहे आणि ते कोणी त्याच्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे तर अल्फ्रेड शूट्स जे आहेत यांनी त्याच्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. ह्यांनी काय केलं, हा वेबरचा जो विचार आहे कोणता इंटरप्रिटिव्हिजमचा, वर्स्टेनचा, तो पुढे नेला आणि सांगितलं समाज म्हणजे व्यक्तींच्या अर्थनिर्मितीची प्रक्रिया आहे. ह्याच्यावर आपण चर्चा करू की त्यात आणि यात काय फरक आहे. ह्यांनी काय सांगितलं, समाज म्हणजे व्यक्तींच्या अर्थनिर्मितीची प्रक्रिया आहे. ह्याच्यामध्ये काय, लोक आपल्या अनुभवांना एका विशिष्ट चौकटीत अर्थ देतात. म्हणजे साधारण मगाचं मी जे उदाहरण सांगितलं आहे की मंदिरात पाया पडलाय, मग ह्यांनी काय केलं इंटरप्रिटिव्हिजमवाल्यांनी की तो का पडला हे प्रश्न विचारले, पण त्याच्या पुढं जाऊन फिनॉमिनॉलॉजीमध्ये काय म्हणतात की तो कोणत्या चौकटीच्या आतमध्ये पाया पडलाय त्याच्याबद्दल मी सांगतो पुढे. त्याच्यावरती गेले ते, फक्त त्याच्या मागचा अर्थ नाही तर त्याला चौकट काय त्या पाया पडण्याला, त्याच्याबद्दल फिनॉमिनॉलॉजी चर्चा करत. ह्याच्यामध्ये काय अकॉर्डिंग जगाचं ह्यांचं परत यांचं काय म्हणणं, जगाचं ज्ञान आपल्या अनुभवावरून तयार झालेलं असतं. जगाचं ज्ञान कशावरून तयार होतं तर आपल्या अनुभवावरून. ते फेमस आहे बघा, एक बरेच जणांचं म्हणजे काय म्हणतात त्याला, लोक म्हणजे जनमानसात फेमस आहे की जनरली काय म्हणतात, जग केवढं तर तुमचं डोकं एवढं, तुमचा जेवढा मेंदू आहे तेवढंच जग आहे. तुम्ही जर म्हणले जग खूप मोठं आहे तर मोठं आहे, तुम्ही म्हणले जग माझ्या घरापुरतं तर घरापुरतंच, जग केवढं तर आपलं डोकं एवढं. त्याच्यामुळे ते कशामुळे आहे तर हे आपल्या अनुभवांमुळे, असं कोण म्हणतं, फिनोमिनॉलॉजी म्हणते. ठीक आहे. नेक्स्ट जे आहे अकॉर्डिंग टू अल्फ्रेड शूज, आपल्याला दुसऱ्याचं वर्तन समजून घ्यायचं असेल तर त्यांच्या इंटरनल मिनिंग म्हणजे त्यांच्या कृतीला दिलेला अर्थ समजावून घेतला पाहिजे. यांचं काय म्हणणं आहे की आपल्याला जर त्याचं वर्तन समजून घ्यायचं आहे तर त्या तो जो कृती करतोय त्याला अर्थ काय दिलेला आहे तो समजून घेतला पाहिजे, त्याला अर्थ काय दिलेला आहे. अर्थ शोधला इंटरप्रिटिव्हिजमने, पण अर्थ काय दिला आहे हे फिनोमिनॉलॉजी शोधतं. नेक्स्ट पाहा, याच्यामध्ये महत्त्वाचं आहे अतिशय. आता जो डिफरन्स आहे तिन्ही तिन्ही गोष्टींमधला डिफरन्स हा अतिशय महत्त्वाचा आहे. मी परत एकदा सांगतो, चांगले चांगले मेन्स दिलेले लोकांना पण हे माहीत नसतं डिफरन्स काय.
पॉझिटिव्हिजममध्ये मंदिरात पाया पडायला जाणे हे एकच एक्झाम्पल घेऊ. पॉझिटिव्हिजममध्ये मी परत सांगतो काय करतात की त्याने हात कसे जोडलेत, किती वाकलेला आहे तो, कोणत्या जागेवर उभा आहे, लॅटिट्यूड किती आहे, लॉन्जिट्यूड किती आहे, मंदिरापासून किती अंतरावर उभा होता, अशा प्रकारचं निरीक्षण नोंदी निरून जे काय कन्क्लुजनला येतात ते पॉझिटिव्हिजममध्ये आले. त्याच्यानंतर इंटरप्रिटिव्हिजममध्ये व्याख्यात्मक दृष्टिकोनातून कशामध्ये येतात की तो का पडलाय बाबा पाया, त्याला मनाला शांती पाहिजे का त्याला का आध्यात्मिक उन्नती पाहिजे, अशा प्रकारचं जे अर्थ आहे त्याच्या कृतीचा अर्थ काय. आणि तिसरं जे आहे फिनॉमिनॉलॉजी, तो जो पाया पडतोय ती कृती तर करतोय, त्या कृतीला त्याला मनशांती करायची, पण त्याचा अर्थ कुणी दिला आहे, म्हणजे कोणत्या शिकलेली संस्कृती आहे, कोणत्या संस्कृतीच्या माध्यमातून तो पाया पडतोय. जो मशिदीत जाणारा आणि नमाज पडणारा आणि मंदिरात जाऊन पाया पडणारा हे जे आहे ह्यांची कृतीच्या मागचा अर्थ मनशांती दोघांचा असू शकतो, पण त्यांची जी करण्याची प्रक्रिया आहे, कृती आहे, ती समजा जी मशिदीची आहे ती इस्लाममधून आलेली आहे का आणि मंदिरात जाणाऱ्याची जी आहे ती हिंदू संस्कृतीतून आलेली आहे का, हे फिनॉमिनॉलॉजी सांगतं बघा. लक्षात राहा, महत्त्वाचं आहे. नेक्स्ट जे आहे परंपरा काय आहेत, म्हणजे हेच की त्या कोणत्या चौकटीच्या आतमध्ये ती कृती केली गेलेली आहे आणि ती चौकट कशा माध्यमातून मिनिंग देत राहते अनेक गोष्टींना. त्याच्यामुळं अनेक गोष्टींना मिनिंग दिलेलं आहे की घर पाहिजे, घर घेणाऱ्याला ज्यावेळेस फ्लॅट संस्कृती आता जी सगळी फोफावली आहे आजूबाजूला आपण पाहतो अतिशय आहे, म्हणजे फ्लॅट घेणं हे एखाद्याचं आत्ताचं म्हणजे परम कर्तव्य झालेलं आहे. मग ते कशामुळे झालं आहे, त्याचं स्वतःमुळे झालं आहे, त्याची इच्छा आहे, घरच्यांची इच्छा आहे, हे त्याच्या त्या घेण्यामागचं साधारणपणे हे आहे. हे काय झालं इंटरप्रिटिव्हिजममध्ये झालं. फिनॉमिनॉलॉजी काय सांगते, तर फिनॉमिनॉलॉजी ह्याचा अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यास करते का की हे दाखवलेलं स्वप्न आहे आणि ते तुमच्यावर लादलेलं आहे भांडवली मार्केटवादी लोकांनी. मार्केटवाले जे लोक आहेत ज्यांनी भांडवल ओतलेलं आहे, जे मार्केटचं मार्केटिंग प्र प्रचंड करतात, एक सुंदर कपल दाखवलेलं असतं फ्लेक्सवर आणि ज्यांचं स्वप्न असतं की घर घ्यायचं, हे स्वप्न विकणे या चौकटीमध्ये ते माणूस कृती करतो का, ते येतं फिनॉमिनॉलॉजीमध्ये. लक्षात राहिला बेसिक फरक आहे. नंतर नेक्स्ट जो आहे हे कोणते पाहिलं आपण, इंटरप्रिटिव्हिजम पाहिला, फिनॉमिनॉलॉजी पाहिलं. नेक्स्ट जे आहे तो आहे क्रिटिकल अप्रोच. अतिशय महत्त्वाचा आहे क्रिटिकल अप्रोच. हा नवीन एकदम नवीन मांडणी केली आणि या नवीन मांडणीतून अनेक रचना बदलल्यात बघा, म्हणजे रशियाचं सरकारच बदलले कार्ल मार्क्सच्या विचारधारेतून. सामाजिक वास्तवाचे म्हणजे मटेरियलिस्टिक आणि कन्स्ट्रक्शनिस्ट असे दोन्ही दृष्टिकोन, म्हणजे समाजाचं जे वास्तव आहे ते मटेरियलिस्टिक भौतिकवादातून पाहायचं आणि कन्स्ट्रक्शनिस्ट दृष्टिकोनातून पाहायचं जे आहे त्याच्यावर चर्चा करू आपण. आता काय आहे कार्ल मार्क्स, पुढे यातला आणखी एक पॉईंट पाहू, मी त्यातला बेसिक फरक सांगतो. कार्ल मार्क्सच्या आधी जे हेगेल आहे, हेगेल यांनी पण याच्याविषयी चर्चा केलेली आहे. हेगेल फेमस आहेत बघा, पण हेगेल आणि कार्ल मार्क्समध्ये काय फरक आहे, तर हेगेल यांचं काय म्हणणं आहे की आयडिया जी आहे, आयडिया एखाद्या गोष्टीबद्दलची असणारी कल्पना, संकल्पना, आयडिया, आयडिया ही जगाची प्रेरक शक्ती आहे. म्हणजे हेगेलला काय म्हणायचं आहे की जगामध्ये जे जे काही घडतंय त्याच्या मागची मूळ प्रेरणा व्यक्तीची आयडिया आहे, त्याच्या मनात येणारी कल्पना, संकल्पना आणि त्याच्यानंतर त्याला दिलेलं मूर्त स्वरूप हे जे आहे याचे याच्यातूनच सगळी निर्मिती होती असं हेगेलचं म्हणणं आहे. नंतर कार्ल मार्क्स काय म्हणतोय ना, कार्ल मार्क्स हा हेगेलचा शिष्य होता, पण नंतर जाऊन जे आहे त्यांनी हेगेलच्या विरोधातच अनेक मांडणे केलेले आहेत. भांडणं नाही यांच्यामध्ये, नाहीतर आपण लगेच भांडणांवर. हेगेल त्यांचा शिष्य, हेगेलचा शिष्य कार्ल मार्क्स होता, पण वैचारिकदृष्ट्या त्यांना हे विचार पटलेले नाहीत आणि त्यांनी नवीन मांडणी केलेली आहे. तर यांचं काय म्हणणं आहे की कल्पना जे आहे, कल्पना ते म्हणतात ठीक आहे, पण कल्पना येते कुठून? मेंदूमध्ये. आणि ती कशावर ठरते की तुम्ही कोणत्या वर्गात आहेत. मग वर्ग कोणते आहेत? भांडवलदार वर्ग, आहेरेवाला वर्ग, नाहेरेवाला वर्ग. समजा एखादा, आता ह्याच्यातले अनेक उदाहरण घेतले की काय, एखादा स्लममध्ये म्हणजे झोपडपट्टीत राहणारा मुलगा आहे, त्याच्या मनात येणारी आयडिया आणि एखादा सी ई ओचा मुलगा आहे, म्हणजे अंबानीचाच घ्या समजा, जे आता सगळं चाललं आहे, त्या मुळ त्याच्या त्या अंबानीचा जो आत्ताचा मुलगा आहे त्याच्या डोक्यात येणारी आयडिया आणि एका झोपडपट्टीतल्या मुलाच्या डोक्यात येणाऱ्या आयडिया या सेम असतील का, का या वर्गानुसार बदलणार आहेत? तर मार्क्स म्हणतो ह्या वर्गावर अवलंबून आहेत, ना की आयडियांवर. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या वर्गात आहेत त्या वर्गानुसार साधारणपणे नवीन निर्मिती होत असते. आणि ते वर्ग कोणते? आहेरे आणि नाहेरेवाले, जे मागं सांगितलं. त्या द्वंद्वातून, त्या असमानतेतून, त्या सामाजिक वास्तवातून नवीन मांडणी होती आणि तो संघर्ष कायम नवीन संरचनेला जन्म देत राहील असं कार्ल मार्क्स यांचं म्हणणं आहे. पुढं फ्रँकफर्ट यांनी ते सांगितले. हे साधारणपणे या नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथडॉलॉजी आहेत. हे साधारण आपला हा दुसरा टॉपिक संपलेला आहे. ठीक आहे, पॉझिटिव्हिस्ट पाहिला, पॉझिटिव्हिझम पाहिला, नॉन पॉझिटिव्हिस्टचे आपण इंटरप्रिटिव्हिझम पाहिला, VERSTEHEN त्याच्यामध्ये पाहिलं, फिनॉमिनॉलॉजी पाहिला आणि क्रिटिकल अप्रोच जो आहे तो पाहिला. हे साधारण नॉन पॉझिटिव्हिस्ट मेथडॉलॉजीचा जो आपला दुसऱ्याचा जो चौथा पॉईंट आहे तो संपलेला आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण याचा पुढचा पॉईंट कंटिन्यू करू. अतिशय महत्त्वाचं टॉ लेक्चर आहे हे, नीट आवर्जून पहा, याच्या व्यवस्थित नोट्स काढा. काय डाऊट असेल तर आपल्या अकॅडमीला फोन करा, मला डायरेक्ट केलं तरी चालेल किंवा सरांना डायरेक्ट केलं तरी चालेल, विवेक सरांना डायरेक्ट केलं तरी चालेल किंवा माझा नंबर याच्यामध्ये आहे, व्हॉट्सअप केला तरी चालेल. या नोटवर आपण नेक्स्ट लेक्चरला भेटूया. Thank you all for the joining. Thank you.